सकाळची वेळ. चिटू हातात लहानसा फुलबाजा घेऊन अंगणात धावत येतो. आई म्हणते, काय रे चिटू, पुन्हा मिशन सुरू झाला का? चिटू म्हणतो, हो आई, आज फटाका धाडस दिवस. तो फुलबाजू पेटवतो, पण वारा सुटतो. फुलबाजू उलटी फिरते आणि थेट बादलीत पडते. चिटू दचकतो, पण लगेच हसतो. बादली वाचली म्हणजे मी पण वाचलो. आई हसते आणि म्हणते, अगदी असंच एकदा भगवान कृष्णानेही राक्षस नरकासुराचा नाश केला होता रे. तेव्हापासूनच ही नरक चतुर्दशी साजरी करतात, वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून. चिटू चमकून म्हणतो, म्हणजे आज आपण सगळेही हिरो आहोत नाही? आई हसून म्हणते, हो रे, पण खरा हिरो तोच जो उजेड पसरवतो. चिटू हातात फुलबाजू घेऊन ओरडतो, मग आजचं मिशन उजेडाने सगळं जग उजळवायचं.